नमस्कार, स्वागत आहे तुमचं एस बी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण भेटणार आहोत लेखक आणि व्याख्याते ऋत्विकजी कुलकर्णी यांना. स्वागत आहे तुमचं ऋत्विकजी. विषय तर चर्चेचाच आहे. मागच्या तीन चार दिवसापासून जी चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून, वृत्तपत्र पत्रांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने चर्चा चालू आहे त्याच विषयावर आपण आज ऋत्विकजीशी काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरं घेणार आहोत. तर प्रश्न असा आहे ऋत्विकजी, शरद भाऊ मोहोळ यांच्या संदर्भाचाच आजचा सगळा विषय आहे. तर नक्की शरद भाऊ मोहोळ होते कसे, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
शरद भाऊंचा आपण इतिहास पाहिला तर शरद भाऊंना एक पूर्वार्ध आहे आणि शरद भाऊंना एक उत्तरार्ध आहे.
अच्छा.
उत्तरार्धामध्ये प्रचंड धर्मप्रेम, धर्मासाठी झटपट आणि अत्यंत अत्यंत सामान्य धर्मभक्ताला किंवा धर्मावर कार्य करणाऱ्या एखाद्या कार्यकर्त्याला जर विचारलं तर त्याचा सुद्धा संपर्क हा शरद भाऊंशी होता.
बरोबर.
आणि जर आता शरद भाऊंच्या अंत्यविधीला आपण जर एक गर्दी बघितली, एक समूह बघितला, तर हे प्रामाणिकपणे कष्टाने कमवलेली ती गर्दी. आणि त्यांच्या पूर्वार्धाबद्दल जर तुम्ही बोलत असताल तर एका विषयाकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि ते फार लक्षपूर्वक आपण बघितलं पाहिजे. मवाळवादी लोक गुन्हेगार नसतात का?
बर
मवाळवाद्यांचा इतिहास जर आपण बघितला तर त्याच्यातले कितीतरी लोकांना आज मीडियासमोर, लोकांसमोर चांगलं म्हणून प्रेझेंट केलं जाते.
बर
याच्या व्यतिरिक्त आपण अजून जर काही गोष्टींवरती प्रकाश टाकला की काही सिनेमॅटिक दृष्टिकोनात किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये येत्या काही मागच्या वर्षांमध्ये संजय दत्त यांनी जी देशद्रोहाची कारवाया केल्या किंवा देशद्रोह केलेला आहे, त्याच्यानंतर ते सुद्धा सजा भोगून बाहेर आले आणि त्यांना समाजाने ऍक्सेप्ट केल्यानंतर ॲज अ ऍक्टर म्हणून बघा, ॲज अ भारतीय नागरिक म्हणून बघा, तर मग शरद भाऊंचा जो पूर्वार्ध आहे त्याच्यामध्ये काहीतरी परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती असं नाहीये की फक्त हिंदुत्ववादी आज सांगतायत, तर ती परिस्थिती ही जगमान्य आहे, कारण मुळशी पॅटर्न सगळ्यांनी बघितलाय.
बर बर बरोबर. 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 नक्कीच नक्कीच.
त्या परिस्थितीवर लोक का ओढावल्या गेले असतील किंवा ती परिस्थिती का निर्माण झाली याच्यावरती पण अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणीही स्वतःच्या खुशीने गुंड बनत नाही ना.
बरोबर.
आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी एका आतंकवाद्याला मारलेलं आहे, याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि मी एक मुद्दा म्हणून म्हणजे दोन दिवसाआधी एक रील व्हायरल केली, त्याच्यामध्ये मी सांगितलं की लक्षात घ्या, तुकोबारायांचा एक अभंग आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तीही लोकी झेंडा.
नक्की.
आणि ह्या तिन्ही लोकात झेंडा हा शरद भाऊंनी लावलेला आहे. कसा? तर एक आतंकवादी मारून, गोशाळा निर्माण करून, स्वर्धा फाउंडेशन हे लोकांच्या सामाजिक कार्यासाठी कार्य करत होतं. आणि काल सुद्धा पण आपण काही गेल्या मीडियाचे डिबेट्स जर बघितले तर नितेश राणे यांनी जाऊन तिथे त्यांचा चांगला पडदा पण समाजासमोर सांगितलेला आहे.
सांत्वन. नक्कीच, नक्कीच.
असे होते शरद भाऊ, ते यांच्या सामाजिक कार्यावरूनच आपल्याला समजतंय.
बरोबर. तर दुसरा प्रश्न असा आहे, बऱ्याच समाज माध्यमामधून काल नितेश राणे सुद्धा मीडियाला विनंती केली की सारखं सारखं पूर्वार्ध नका दाख लक्षात घेऊ किंवा त्याबद्दल कुख्यात गुंड ज्या पद्धतीने बऱ्याच समाज माध्यमांमध्ये, वृत्तपत्रांमध्ये जे आलं, तर कुख्यात गुंड, कुख्यात गुन्हेगार आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असंच सगळं ज्या पद्धतीने आत्ताच्या सगळ्या मीडियामध्ये वगैरे दाखवत आहे, तर त्याकडे तुम्ही काय म्हणून बघाल आणि कसं त्याच्याकडे तुम्ही बघता?
एक भाग धर्माचा आहे आणि एक भाग कायद्याचा आहे.
बरोबर.
कायद्याच्या भागातून जर आपण बघितलं तर त्यांच्यावरती ज्या काही केसेस लावलेल्या आहेत लोकांनी वगैरे वगैरे, तर ते कायद्याच्या हिशोबाने भले गुंड असतील, पण लक्षात घ्या, मी परत एकदा महाभारतावरती प्रकाश टाकू इच्छितो. द्रौपदीचं वस्त्रहरण सुप्रसिद्ध प्रसंग आहे महाभारतातला. आणि द्रौपदीचं वस्त्रहरण ज्यावेळेस झालं त्यावेळेस द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य ही सज्जनच लोक होती की, पण ते राजसत्तेच्या दबावाखाली इतके दाबले गेले होते की त्यांना धर्म समजत होता, पण ते धर्मकार्य करू शकले नाहीत. मग भगवान श्रीकृष्णांनी महाभारत घडवलं.
बरोबर.
एक गोष्ट लक्षात घ्या, आज जर तुम्ही कुख्यात गुंड जर शरद भाऊंना सांगताय तर त्यांनी मारलेला जो आतंकवादी आहे, मी भगवान श्रीकृष्णांशी तुलना करत नाहीये, पण धर्म, इतिहासातून धर्म शिकायचा असतो ना, त्याचं मी पार्श्वभूमी सांगतोय.
नक्कीच. बरोबर.
राजसत्तेत बसलेले आहे का तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना असा अनेक वेळा वाटलं असेल की आतंकवादी मारला पाहिजे, देशद्रोहाच्या विरुद्ध ज्या काही कारवाई केल्या जातात तिथं जाऊन आपण लढलं पाहिजे असं वाटतं आपल्याला, पण आपण कुठंतरी तसं त्यांच्यासारखं दाबले गेलेलो आहे.
नक्कीच. नक् नक्कीच.
पण भगवान श्रीकृष्णांच्या अंतःकरणात जी आग होती, तो धर्म होता ना, शरद भाऊंनी तो धर्म आत्मसात केला होता. म्हणून त्या धर्माच्या बळावरती मी परत तसं म्हटलं तसंच की पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तेही लोकी झेंडा. किंवा एवढंच तुकोबाराय म्हणत नाही, तुकोबाराय म्हणतात की शंड असण्यापेक्षा गुंडा असलेलं बरं म्हणतात. किंवा अजून तर अभंग, सुप्रसिद्ध अभंग आहेत हे सगळे, छक्का असण्यापेक्षा पक्का असलेला बरं म्हणतात.
नक्कीच.
तर ते कसं आहे ना, समाजामध्ये काम करताना, समाजामध्ये कार्य करत असताना ह्या पार्श्वभूमी बघता त्यांनी केलेलं धर्मकार्य त्याच्यापेक्षा काही मोठं आहे ना, ह्याच्याकडे आपण जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
बरोबर. अजून एक प्रश्न आहे, शरद भाऊंची जी हत्या झाली मागच्या तीन चार दिवसामध्ये, बऱ्यापैकी आपल्या समाजामध्ये महिलांच्या बाबतीत एक अशी परंपरा म्हणा किंवा काही अजून अशा काही रीती आहेत की पतीचं निधन झालं असता महिला किमान बारा दिवसाचा दुखवटा झाल्यानंतर घराच्या बाहेर पडतात किंवा बाहेर कुठे येत नाहीत. ज्या पद्धतीने त्यांच्या धर्मपत्नी काल मीडियासमोर बोलल्या, त्याच्याकडे तुम्ही कुठल्या नजरेने बघता?
निश्चितपणे आम्हा सर्व हिंदुत्ववाद्यांचा किंवा हिंदुत्वाचा विचार प्रदर्शित करणाऱ्यांचा ते वाघच होते.
बरोबर.
आणि मी त्यांच्याकडे कुठल्या दृष्टीने बघतो माहिती का? एक म्हण आहे आपल्याकडे, संस्कृत म्हण आहे, त्याचा मराठी आश्रय मी तुम्हाला सांगतो. व्रतस्थ माणसाला जास्त वेळ दुःखही भोगता येत नाही आणि आनंदही सहन करता येत नाही. म्हणजे आनंदाचा भोग त्यांनी घेऊ नये आणि दुःख त्यांनी जास्त वेळ करू नये. त्या व्रतस्थ आहेत, त्या स्थितप्रज्ञ आहेत, ते त्याच्यावरनं समजतं.
बरोबर. बरोबर.
काल त्या मीडियासमोर येऊन त्यांनी सांगितलं की अनेक लोकांना असं वाटेल आता की धर्मातनं हे बाजूला येतील का, धर्माचं कार्य कमी करतील का, तर त्यांनी सांगितलं की मी अंतिम क्षणापर्यंत एका हिंदू धर्माचंच काम करत राहील. खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्याकडं तीच गोष्ट सर्वांगाने काय आहे, तर तीच गोष्ट सर्वांगाने कौतुकास्पद आहे आणि ही दाखवा ना म्हणजे.
नक्कीच.
आणि आज धर्माचं कार्य राष्ट्रामध्ये करणं काळाची गरज आहे, खूप काळाची गरज आहे. कारण तुम्हाला सांगतो की आपण जर धर्माचं कार्य सातत्याने पुढे ठेवलं नाही किंवा शरद भाऊंसारख्या बलाढ्य आणि खूप कार्य करणाऱ्या तळमळीच्या कार्यकर्त्यांनी खूप जोमाने धर्माचं काम केलं तर राष्ट्रीयत्व टिकणार आहे. म्हणून त्यांच्या त्या गोष्टीकडे खूप कौतुकास्पद नजरेने सगळ्याच समाजाने बघितलं पाहिजे.
नक्कीच.
हिंदुत्व काही घटक नाहीये की फक्त मोजक्या समाजाने मानायला.
नक्कीच. अ, शेवटचा प्रश्न घेतो. शरद भाऊंची शिवशंभू भक्ती नक्की कशी होती? शिवभक्त बरेच जण म्हणतात ते शिवभक्त होते, शंभू भक्त होते. त्याचा काही एखादी प्रसंग तुम्ही सांगाल का?
वास्तविक पाहता शरद भाऊंसोबत मी सुद्धा काम केलेलं आहे आणि शरद भाऊंच्या शिवकार्याबद्दल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर असलेल्या निष्ठेबद्दल जर सांगायचं राहिलं तर लक्षात घ्या, ज्यावेळेस शरद भाऊ हे जेलमधनं सुटले, वास्तविक कोणालाही एवढ्या वेळेस समाजापासून लांब राहिल्यानंतर, कुटुंबापासून लांब राहिल्यानंतर आपल्या जवळच्या लोकांना पहिलं जाऊन भेटावं असं वाटतं.
बर. नक्कीच.
नैसर्गिक गुण येतो माणसाच्या अंगात असलेला.
बरोबर.
पण शरद भाऊ हे थेट रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाला गेले होते.
अच्छा.
आणि एवढंच नसून तर छत्रपती शंभू महाराजांवरती शंभू राजे धर्मवीर नसते तर या पुस्तकाचं लिखाण मी केलं, तर त्याच्या अनेक प्रती प्रसरित करण्यासाठी शरद भाऊंनी खूप मदत केलेली आहे. आणि मी स्वतः पाहिलेला एक अनुभव सांगू इच्छितो. वडूमध्ये सायंकाळी एके दिवशी अमावस्येला शंभू छत्रपतींच्या समाधीचं दर्शन घेण्याकरता शरद भाऊ आले होते आणि मी सुद्धा तिथेच होतो. तर त्या ठिकाणी शरद भाऊंनी शंभू राजांबद्दल व्यक्त केलेलं मत किंवा व्यक्त केलेलं प्रेम हे आम्हाला आमच्या डोळ्यांनी दिसलं. तर त्यांची शिवशंभू भक्ती खूप उंचीची होती, त्यातल्या त्यात शंभू भक्ती खूप उंचीची होती. आणि ते कायम आपण बघतो, असे फोटोग्राफ्स पण अवेलेबल आहेत आता की डेक्कन स्मारकच्या इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या पूजेला ते येत असत. किंवा अजून एक त्यांचा हेतू होता, आता हा अपघात झाला, त्यांच्यासोबत दगाफटका झाला, हा भाग वेगळा, पण शरद भाऊंच्या त्यांनी व्यक्त केलेल्या भावना ज्या आहेत शंभू छत्रपतींच्या स्मारकाच्या इथं, त्यांनी सांगितलं की शंभू राजांनी देह ठेवला, त्याच्यानंतर औरंगजेब जळून खाक झाला, पण ते म्हटले ज्यावेळेस शरद भाऊ नावाचा sharad mohol ज्यावेळेस देह ठेवेल त्यावेळेस हा देह दान केला जाईल. म्हणजे शंभू राजांचा इतिहास जगत असताना त्यांना आत्मसात सुद्धा केलेलं दिसतं. ह्या गोष्टीत की ते फार जवळ गेले होते आणि म्हणून तर ते एवढे धर्मप्रेमी होते.
आता तुर्तास आपण थांबूया. प्रश्नावली बरीच मोठी आहे, चर्चा करू तेवढी कमी आहे, पण वेळेअभावी आपण आत्ता थांबूया. धन्यवाद ऋत्विकजी. दर्शक हो, तुम्ही पाहत होता एस बी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती शरदभाऊ मोहोळ नक्की होते कसे या विषयावरती ही छोटीशी चर्चा. चर्चा आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि शरद भाऊबद्दल अजून काही माहिती तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.